नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कांदा बाजारभाव. त्यापूर्वी आपण जर नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव मिळत राहील आणि लाईक आणि शेअर करायला नक्की विसरू नका. चला तर मग जाणून घेऊया आपल्या हातातले बाजार समिती. मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव लाल कांदा. आवक होती 14,266 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2800 रुपये. तर कमाल दर मिळाला 3500 रुपये. तर आपल्या हातातली दुसरी बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक होती 4417 क्विंटल. किमान दर मिळाला 200 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2400 रुपये. कमाल दर मिळाला 3500 रुपये. यानंतर बाजार समिती आहे विटा. आवक होती 40 क्विंटल. किमान दर मिळाला 2500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 3000 रुपये. कमाल दर मिळाला 3500 रुपये. यानंतरची बाजार समिती आहे सातारा. आवक होती 254 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2000 रुपये. तर कमाल दर मिळाला 3000 रुपये. पुढची समिती आहे जुन्नर नारायणगाव चिंचवड. आवक होती 28 क्विंटल. किमान दर मिळाला 1200 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2300 रुपये. तर कमाल दर मिळाला 3310 रुपये. पुढची समिती आहे कराड हलका कांदा. आवक होती 99 क्विंटल. किमान दर मिळाला 2000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 3200 रुपये. तर कमाल दर मिळाला 3200 रुपये. यानंतर बारामती लाल कांदा. आवक होती 449 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2400 रुपये. तर कमाल दर मिळाला 4000 रुपये. अहमदनगर आवक होती 48,618 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2900 रुपये. तर कमाल दर मिळाला 3500 रुपये.